Achalpur panchayat समितीतला एक विषय असा आला की यायला आपण हे ऑफिस आहे एकात्मिक बाल विकास जे आहे, एकात्मिक बाल विकास संस्थेचं, बाल संगोपन विद्यार्थी महत्वाचं बाल विकास संस्था. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स- आधी सांगतो मी तुम्हाला, किती वाजले आता? साडे अकरा, सध्या साडे अकरा वाजले. आणि मी येता येताच पाहिलं की एक मॅडम फक्त आतमध्ये गेली. येता येताच पाहिलं की ते माझ्या समोरच गेल्या, साडे अकरा वाजले. आता आतमध्ये या तुम्ही. म्हणजे महत्वाचं काय आहे, यांच्या ड्युटीही राहतात म्हणते आणि दौरेही राहतात. आता दौरे रोजचेच राहतात का ते पाहायचं आपल्याला. ऑफिसमध्ये पानखडे सरांचं ऑफिस सध्या साडे अकरा वाजून राहिले, खाली आहे पूर्ण. त्यानंतर या साईडले जर तुम्ही येता तर फक्त या परिचर मॅडम पावणे दहा वाजता येतात, त्यांनी सांगितलं. आणि जवळपास या सगळ्या चेअर ज्या त्या सध्या खाली आहेत आणि या मॅडम थोडा वेळ आधी आल्या आहेत. आणि मॅडमचंच म्हणणं असं आहे की बाकीचे जे इथले कर्मचारी जे राहतात त्यांना बँकेचं काम आहे, काही क- अजून दुसऱ्या दुसऱ्या कोणत्या तरी कामात आहेत, पण इथं एखाद्या वेळेस तरी एखादा अधिकारी असायला पाहिजे असं मला वाटते. कारण की ऑफिस कशासाठी आहे हे? कारण इथं येणारे काही लोक राहतात, आपापले कामं घेऊन येतात. बाकीचे आहेत, मा- मगाशी पाहिलं मी की इथं पाच ते सहा लेडीज बाहेर बसल्या होत्या, पण या ऑफिसमध्ये कोणीच नव्हतं. तेव्हाही कोणीच नव्हतं, फक्त एक ते परिचारिका ते लेडीज होती. ते याकडे बीडीओ साहेबांचे लक्ष, कारण की पंचायत समितीचा एरिया आहे हा, आणि पंचायत समितीच्या एरियामध्ये हे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये जर कधी बीडीओ साहेबांचं लक्ष नाही आहे, आपण बीडीओ साहेबांपाशी जाऊन त्यांना विचारू की या ऑफिसमधले कर्मचारी आहे गेले कुठं? कारण की हा रोजचाच विषय आहे म्हणते. मी काही हरेक ऑफिसमध्ये जाऊन पाहत नाही, हा रोजचाच विषय आहे. आपण बीडीओ साहेबांनाही विचारू, चला. नमस्कार. बीडीओ साहेबांकडे, बीडीओ साहेब त्या ऑफिसमध्ये आता पाहिलं मी, त्या ऑफिसमध्ये जवळपास धुळलाही बसलेला आहे, तिथले चेअरही तशाच पडलेल्या आहेत आणि एकच कर्मचारी तोही आताच आला. जवळपास ते लेडीज आहे आणि एक परिचारिका आहे. या इथं आपलं लक्ष कसं आहे?
कोणतं ऑफिस?
बाल विकास कोणतं म्हटलं दादा तुम्ही?
अच्छा, I C D S, एकात्मिक बालविकास सेवा सेवा योजना. अं, तिथं कसं आहे, एक अं, कनिष्ठ सहाय्यक क्लरिकलचं एकच मंजूर पद आहे आणि एक शिपाई आहे आणि मला वाटते तीन सुपरवायझर आहेत आणि एक विस्तारित सांख्यिकी आणि एक सीडीपीओ. तर ह्या ज्या पर्यवेक्षक असतात यांचा फील्ड जॉब असते, परंतु ते शिपाई आणि जो क्लरिकल स्टाफ आहे यांनी राईट टाइम यायला पाहिजे. तर तुम्ही मला आता जे सांगितलं त्या संदर्भात मी आता तिथले जे सीडीपीओ आहेत वानखडे त्यांच्याशी बोललो मी, तर त्यांनी सांगितलं मी आता लगेच चौकशी करतो कोण कुठं कुठं आहे. तर पण सध्या आता तिथं कनिष्ठ लिपिक आणि परिचर ऑफिसला हजर आहेत असं मला कळलं.
तरी त्यांना मी वॉर्निंग देतो की ऑफिसला वेळेवर हजर राहायचं.
बीडीओ साहेबांसोबत आपण बोललो, त्यांना विचारलं असतं, त्यांनी त्वरित तेव्हाच्या तेव्हाच त्यांना ते वानखडे साहेब जे आहेत आतमध्ये, जे सध्या ते चेअर धूळ खाऊन राहिली तिथली, त्यांना फोन केला. तेही म्हणे कोणत्या तरी कामात आहेत तिकडे. त्याच्यानंतर माझं म्हणणं हेच आहे की जर कधी तुमच्या इथं चेअर जर या धूळ खाऊन राहिल्या, तुमची जरी फील्ड वर्क आहे, फील्ड वर्क जरी असलं तर हे ऑफिस कशासाठी? सर्वात महत्वाचं सांगायचं म्हणजे की या ऑफिसले नावच नाही आहे, काही बॅनर नाही ना काही कुठं पोस्टर नाही. तुम्ही आता पंचायत समितीतले बाकीचे ऑफिस पाहता तुम्ही, हे समग्र शिक्षा, त्यानंतर तिकडे आता इथून दिसत नाही मला, दूर आहे थोडंसं, पण सगळ्या ऑफिसेसवर इथं नाव वगैरे सगळे लिहिले आहेत. हे ऑफिस पहा बरं तुम्ही, म्हणजे ऑफिसचं वरच्या साईडले झाडं निघालेले आहेत या या बिल्डिंग मध्ये. आणि हे ऑफिस आता व्यवस्थित नाव सांगतो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना Achalpur हे ऑफिस आहे ते.
बस त्याला करून घे.